दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात काढणीपश्चात झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. यासाठी आवश्यक निधी मंजूर झालेला आहे, अशी माहिती बुधवारी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. मागील खरीपानंतर मागील खरीपा काढणीनंतर झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक असलेल्या राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याच्या एक हजार कोटी रुपयांच्या निधी प्रस्तावाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातील अठ्याहत्तर हजार आठशे बारा शेतकऱ्यांनी काढणीपश्चात नुकसानी नुकसानीच्या तक्रारी दिलेल्या होत्या. पंचनाम्याअंती यातील पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर पात्र शेतकरी होते. शासनाला मिळणारा निधी तेवीस हजार कोटींचा परतावा. पीक विमा योजनेतील फॉर्म फॉर्म्युलानुसार विमा कंपन्यांना देण्यात आलेला शहात्तर हजार कोटींच्या हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता उरलेली रक्कम वजा करून वीस टक्के रक्कम कंपन्यांना दिली जाते. या प्रक्रियेतून उरलेली सुमारे तेवीस हजार कोटी रुपये शासनाला प्राप्त होतात. तसेच ही रक्कम पुन्हा शेतकऱ्यांसाठीच वापरण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तसेच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी वितरित करण्यात येणार असून ज्या अधिसूचित क्षेत्राला मंडळामध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत अशा क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात प्रति हेक्टरी बासष्ट हजार ते पासष्ट हजार रुपये, तर इतर महामंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपयांपर्यंत भरपाई मिळण्याची अपेक्षा आमदार पाटील यांनी सांगितले आहे.